माजलगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये रात्री जोरदार पावसाने हजेरी लावली. अनेक गावामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाल्यामुळे माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक खूप मोठ्या प्रमाणावर वाढल्याचं आपल्याला या आकडेवारीतून समोर येताना पाहण्यास मिळत आहे. आज सकाळी माजलगाव धरणाच्या 4 दरवाजामार्फत 0.50 मीटरने पाण्याचा विसर्ग देखील सुरू करण्यात आलेला आहे. रात्री माजलगाव धरणाचा जो पाणलोट क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये जोरदार अशा प्रकारे पावसाने हजेरी लावली. रात्री 2 वाजल्यापासून मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडल्यामुळे माजलगाव धरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक आल्यानेच माजलगाव धरणाच्या 14 नंबर, 8 नंबर, 7 नंबर व 15 नंबर ह्या 4 गेटमार्फत 0.50 मीटरने पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याचं ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर माजलगाव धरणालगत असलेल्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचं देखील आवाहन वेळोवेळी प्रशासनाकडून दिलं जात आहे. कारण माजलगाव धरण क्षेत्र जे आहे त्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा गेल्या 4 दिवसापासून पाऊस हजेरी लावित असल्यामुळे येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये सातत्याने वाढ होत आहे. त्यामुळे विसर्गामध्ये देखील वेळोवेळी पाहिजे त्या पद्धतीने विसर्ग देखील करण्यात येत असल्याचं अधिकाऱ्याकडून सांगितलं जात आहे. सध्या ह्या 4 दरवाजामार्फत पाण्याचा विसर्ग सुरू आहे. माजलगाव धरणामध्ये जर पाण्याची आवकमध्ये वाढ झाली तर विसर्गामध्ये देखील वाढ करण्यात येईल असं देखील ह्या अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. सध्या आलेल्या ह्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव धरणातून 4 गेटमार्फत 0.50 मीटरने पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे सिंदफणा नदीपात्र व गोदावरी नदीपात्रालगत असलेल्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचा देखील इशारा माजलगाव प्रशासनातील अधिकाऱ्याकडून वेळोवेळी दिला जात आहे. याचबरोबर माजलगाव धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून माजलगाव धरणाविषयीची माहिती देखील वेळोवेळी सांगितली जात आहे. सध्या माजलगाव धरण हे पूर्ण क्षमतेने भरलं असल्याचं देखील सांगितलं जात आहे. माजलगाव धरणामध्ये जेवढा पाण्याचा आवक आहे तेवढाच विसर्ग देखील सध्या सुरू असल्याचं ह्या अधिकाऱ्याकडून देखील सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.